नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चार आणि पाच नोव्हेंबर दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण घेतले आहे. तर विद्यार्थ्यांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता पहा. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या आपण वन लाइनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर आपल्या भारताच्या महिला क्रिकेट संघाने वुमन्स वर्ल्ड कप पहिल्यांदाच कोणत्या वर्षी जिंकला आहे? तर दोन हजार पंचवीस या. यानंतर भारतीय लष्कराने चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवरील आपल्या क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या बटालियनची स्थापना केली? तर भैरव बटालियनची. यानंतर नुकतेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दक्षिण कोरियाचा सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुंगवा या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांना. यानंतर चौथा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी कधी दिली आहे? तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. यानंतर नुकतेच उत्तर प्रदेश राज्यामध्ये शहात्तराव्या जिल्ह्याची घोषणा करण्यात आली आहे, तर त्या जिल्ह्याचे नाव काय आहे? तर कल्याण सिंह नगर असे. यानंतर आपल्या भारताच्या सर्वात वजनदार दळणवळण उपग्रहाचे नाव काय आहे? तर C M S zero three. यानंतर पुढील प्रश्न, तर दोन हजार पंचवीस बॅडमिंटन आशिया चॅम्पियनशिपमध्ये पंधरा वर्षाखालील मुलींच्या एकेरीमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर सायना मणिमुथू यांनी. यानंतर आठवा प्रश्न, जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या देशाने घेतली? तर रशिया या देशाने. यानंतर आपल्या भारताने पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट बैठकीचे आयोजन कोठे केले आहे? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर पुढील प्रश्न दहावा आणि शेवटचा होता, तर अलीकडेच उद्धव उत्सव दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला? तर तो मध्य प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण चार आणि पाच नोव्हेंबर दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. पहिला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आजचा आपला, तर महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अजित पवार यांची. कोणाची? तर अजित पवार यांची. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी अजित पवार यांची सलग चौथ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांची ही निवड करण्यात आली आहे. तर विद्यार्थ्यांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यातील राजकीय समझोत्यामुळे केंद्रीय मंत्री आणि पुणे शहराचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या उमेदवारी अर्ज मागे घेतले. तर यानंतर विद्यार्थ्यांनो, त्यामुळे अजित पवार यांच्या बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झालेला आहे.
यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात विद्यार्थ्यांनो आपण. तर प्रश्न आहे दुसरा, तर आपल्या भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर कोण ठरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी ए आर इलम पार्थी असं त्याचं नाव आहे. काय तर ए आर इलम पार्थी. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर इलम पार्थी ए आर ठरलेला आहे. तर चेन्नईच्या सोळा वर्षीय इलम पार्थीने बोस्निया आणि हर्जेगोविना येथील बिजेलजिना ओपन दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये आपला अंतिम जी एम नॉर्म मिळवून हा किताब पटकावला आहे. तर तो तामिळनाडू राज्यातील पस्तीसावा ग्रँडमास्टर ठरलेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे आपला तिसरा, तर अलीकडेच इंग्लंडच्या कोणत्या क्रिकेट खेळाडूला नाईटहूड सन्मान नुकताच मिळालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जेम्स अँडरसनला. कोणाला? तर जेम्स अँडरसनला. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, अलीकडेच इंग्लंडचा महान वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन याला नाईटहूड हा सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. तर त्याच्या क्रिकेटमधील उत्कृष्ट योगदानाबद्दल त्याला हा सन्मान प्रदान करण्यात आलेला असून अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विंडसर कॅसल येथे आयोजित एका समारंभामध्ये प्रिन्सेस ॲन यांच्या हस्ते त्याला सर ही पदवी मिळालेली आहे. यानंतर चौथा प्रश्न, अलीकडेच महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या रोगाला नोटिफायबल डिझीज म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कुष्ठरोगाला. कोणत्या? तर कुष्ठरोगाला. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने अलीकडेच कुष्ठरोगाला लेप्रोसी नोटिफायबल डिसीज म्हणून नुकतेच घोषित करण्यात आलेले आहे. तर याचा अर्थ असा होतो की डॉक्टरांना आणि आरोग्य संस्थांना कुष्ठरोगाच्या प्रत्येक निदान झालेल्या प्रकरणाची माहिती दोन आठवड्यांच्या आत जिल्हा आरोग्य कार्यालय आणि इतर संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांकडे देणे बंधनकारक आहे. तर याचे उद्दिष्ट काय आहे? तर या निर्णयाचा मुख्य उद्देश आहे कुष्ठरोगाचा प्रसार रोखणे आणि रुग्णांना वेळेवर उपचार मिळवून देणे असा. यानंतर अंमलबजावणी काय? तर आता डॉक्टरांना आणि रुग्णालयांना नवीन कुष्ठरोगाच्या प्रकरणांची नोंद दोन आठवड्यांमध्ये आत स्थानिक आरोग्य विभागाला कळवणे अत्यंत आवश्यक आहे. यानंतर पाचवा प्रश्न, एफ आय डी बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विश्वनाथन आनंद यांच्या नावावर. कोणाच्या? तर विश्वनाथन आनंद यांच्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर एफ आय डी बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्या सन्मानार्थ विश्वनाथन आनंद ट्रॉफी असे ठेवण्यात आले आहे. तर ही घोषणा एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गोवा येथे झालेल्या उद्घाटन समारंभामध्ये करण्यात आलेली आहे. तर नवीन नाव काय आहे सर्वांनी लक्षात ठेवा, तर विश्वनाथन आनंद ट्रॉफी. आणि कारण काय, तर पाच वेळा विश्वविजेते ठरलेल्या विश्वनाथन आनंद यांना त्यांच्या बुद्धिबळातील अतुलनीय योगदानाबद्दल सन्मानित करण्यासाठी हे नाव देण्यात आले आहे. तर विद्यार्थ्यांना उद्घाटन, तर या नवीन ट्रॉफीचे अनावरण एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गोवा येथे करण्यात आले आहे. यानंतर सहावा प्रश्न आपला, तर कोणत्या अंकाला डिक्शनरी डॉट कॉमने दोन हजार पंचवीस या वर्षातील सर्वोत्तम अंक म्हणून जाहीर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिक्स सेवन. या कोणत्या, तर सिक्स सेवन. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तर लिथुआयन कादंबरीचे नुकतेच हिंदीमध्ये प्रकाशन झाले आहे, तर त्याचे अनुवादन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए डॉक्टर पूनम तिवारी यांनी. कोणी, तर डॉक्टर पूनम तिवारी यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर लिथुआनियन लेखक जारोस्लाव मेलनिकस यांच्या गाजलेल्या the last day या कादंबरीचे नुकतेच अंतिम दिन या शीर्षकाखालील हिंदीतील प्रकाशन झाले आहे. तर या कादंबरीचे हिंदीमध्ये अनुवादन डॉक्टर पूनम तिवारी यांनी केले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, साहित्य अकादमीने लिथुआनियाच्या दूतावासाच्या सहकार्याने हे प्रकाशन केलेले आहे. यानंतर ही हिंदी भाषेमध्ये अनुवादित झालेली पहिली लिथुआनियन कादंबरी देखील आहे. यानंतर पुढील आठवा प्रश्न पाहूयात. तर अलीकडेच कोणत्या देशाने ह्युनमू फाईव्ह हे क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन सी दक्षिण कोरिया. या कोणत्या, तर दक्षिण कोरिया. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर दक्षिण कोरियाने अलीकडेच ह्युनमू फाईव्ह क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे, जे त्यांचे सर्वात मोठे आणि शक्तिशाली पारंपरिक क्षेपणास्त्र आहे. तर या क्षेपणास्त्राचे अनावरण उत्तर कोरियाला रोखण्यासाठी करण्यात आले आहे आणि ते दोन हजार पंचवीसच्या अखेरीस तैनात केले देखील जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, क्षमता काय आहे? तर हे क्षेपणास्त्र सुमारे सोळा मीटर लांब आणि छत्तीस टन वजनाचे आहे आणि वजन ते आठ टन वॉरहेड वाहून नेऊ शकते. आणि याचे उद्देश आहे तर हे भूगर्भातील लक्ष्यांवर हल्ला करण्यासाठी आणि बंकर बस्टर म्हणून वापरण्यासाठी डिझाईन केलेले आहे. तर तैनाती, तर हे दोन हजार पंचवीसच्या अखेरीस तैनात केले जाणार.
यानंतर विद्यार्थ्यांनो नववा प्रश्न, तर दया डोंगरे यांचे नुकतेच तीन नोव्हेंबर रोजी निधन झाले आहे, तर त्या कोण होत्या? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, त्या होत्या ज्येष्ठ अभिनेत्री. कोण? तर ज्येष्ठ अभिनेत्री. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर दया डोंगरे या मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक ज्येष्ठ अभिनेत्री होत्या. तर त्यांची मुख्य ओळख म्हणजे त्यांनी साकारलेल्या खास सासू आणि करारी स्त्रीच्या भूमिका आहेत. तर त्यांच्या प्रभावी आणि सशस्त्र अभिनयामुळे त्यांनी मराठी चित्रपट, नाटक आणि दूरचित्रवाणी मालिकांमध्ये एक विशेष स्थान निर्माण केले होते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, आणि हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर राष्ट्रीय गृहिणी दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, तो तीन नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जात असतो. केव्हा? तर तीन नोव्हेंबर या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रीय गृहिणी दिवस दरवर्षी तीन नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. म्हणजेच कोणता दिवस? तर नॅशनल होम मेकर डे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थ्यांनो हा दिवस घराला घरपण देणाऱ्या, निस्वार्थ कष्ट करणाऱ्या आणि कुटुंबाच्या सुखासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या गृहिणींच्या योगदानाचा आणि त्यागाचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जात असतो. यानंतर विद्यार्थ्यांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये या प्रश्नाचे योग्य उत्तर कळवायचं आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर आपल्या भारताच्या महिला क्रिकेट संघाने वुमन्स वर्ल्ड कप पहिल्यांदाच कोणत्या वर्षी जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.